अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
श्री संत तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त लाडकी येथे श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सप्ताहाचे आयोजन. रायगाव तालुक्यातील लाडकी येथे समस्त ग्रामवासियांतर्फे श्री संत तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 2 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारीपर्यंत श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह व विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आळंदी देवाची लातूर येथील कथा प्रवक्ते हरिभक्त परायण भागवताचार्य राहुल महाराज मोरे यांच्या अमृतवाणीतून श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान आयोजित केलेल्या भागवत सप्ताहात दररोज पहाटे 5 वाजता काकडा आरती, सकाळी 7 वाजता रामधून नगर प्रदर्शिना, सकाळी 9 ते 12 भागवत कथा, सायंकाळी 6 वाजता हरिपाठ, तर 7 ते 8 भारूड, नंतर रात्री 9 ते 12 भागवत कथा असा नियोजित कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. भागवत कथेनिमित्त दिनांक 8 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजता हरिभक्त परायण वैष्णवीताई खडतकर आळंदी यांचे भव्य जाहीर कीर्तन होणार आहे. नंतर दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी दिंडी व ग्रंथ मिरवणूक व दुपारला हरिभक्त परायण राहुल महाराज मोरे यांचे गोपालकाल्याचे कीर्तन व दहीहंडी करून सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करून या भागवत सप्ताहाची सांगता करण्यात येणार आहे. या भव्य दिव्य कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लाडकी गावातील समस्त गावकरी मंडळी प्रयत्न करीत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.